निफाड पोलिसांची शिताफी, फक्त पाच तासांत जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस, आरोपी अटकेत. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात पोलिसांच्या चपळाईमुळे पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास दृढ झाला आहे. नांदुर्डी शिवारात घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेचा तपास निफाड पोलिसांनी केवळ पाच तासांच्या आत उघडकीस आणत आरोपीस अटक करून चोरीस गेलेला सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईबद्दल नागरिकांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजेच्या सुमारास नांदुर्डे शिवारात ही घटना घडली. फिर्यादी महिला घरासमोर नळाचे पाणी भरत असताना अज्ञात इसमाने पिण्याचे पाणी मागण्याचा बनाव करून तिच्या गळ्यातील सोन्याची पोत जबरदस्तीने हिसकावली व मोटरसायकलवरून पसार झाला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे अडुसष्ट दोन हजार पंचवीस भादंध्व तीनशे ब्याण्णव प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री के के पाटील यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तातडीने पोलिसांना सूचना दिल्या. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत शिताफीने तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीच्या हालचालींचा मागोवा घेण्यात आला. त्यानंतर गुप्त बातमीदारांच्या मदतीने संशयितास ओळखून सचिन सुदाम ठेपले यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेली सोन्याची पोत, वापरलेले कपडे तसेच मोटरसायकल जप्त केली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलिसांनी केवळ पाच तासांत यशस्वीरित्या पूर्ण केली असून त्यांच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी: पोलीस निरीक्षक गणेश गुरव, पोलीस उपनिरीक्षक विजय गायकवाड, विश्वनाथ निकम, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, भास्कर पवार, पोलीस नाईक नितीन सांगडे, पोलीस शिपाई विनोद जाधव, राजू दरोडे, धनंजय जाधव, सिद्धार्थ वाघ, पोलीस नाईक ललिता कोकणे, पोलीस हवालदार पूनम शिंदे. पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय अधिकारी श्री के के पाटील यांनी पथकाचे विशेष कौतुक केले आहे. निफाड पोलिसांनी केलेल्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना असून गुन्हेगारी प्रवृत्तीला मोठा आळा बसणार असल्याचे स्थानिक नागरिकांचे मत आहे. Bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.